नमस्कार. राज्यात कापूस बियाणे पुरेशा प्रमाणात उपलब्ध, शेतकऱ्यांनी विशिष्ट वाणाचा आग्रह धरू नये, कृषी विभागाचे आवाहन. राज्यातील 40 लाख हेक्टर कापूस पिकाखालील क्षेत्रासाठी आवश्यक असलेली 1.75 कोटी लाख बियाणे उपलब्ध असल्याचा दावा कृषी विभागाने केला आहे. तर राज्यातील बोगस बियाणाचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणावर झाला असून राज्यात कापसाच्या बियाणाचा तुटवडा असल्याने बोगस बियाणे बाजारात आल्याचे बोलले जात आहे. पण कृषी विभागाने मुबलक बियाणे उपलब्ध असल्याचा दावा केला असला तरी त्यात तथ्य नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. अनेक कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्याच्या रांगा लागल्या असून लिंकिंगचा प्रकारही समोर येत आहे. कृषी विभागाने राज्यात आतापर्यंत जवळपास 210 कोटी रुपये किमतीचा बोगस बियाणाचा साठा देखील जप्त केला आहे. राज्यात कापसाचे बियाणे मुबलक असले तरी विशिष्ट वाणाचा आग्रह धरू नये, असं आवाहन कृषी विभागाने केले आहे. राज्यात कापूस पिकाखालील सर्वसाधारण क्षेत्र जे आहे 40 लाख हेक्टरपर्यंत येते. कृषी विद्यापीठाच्या शिफारीनुसार प्रति हेक्टर 4 पाकिट जरी आपण पकडले तर सध्या या क्षेत्राकरता 1 कोटी 70 लाख पाकिटाची आवश्यकता असते. सर्व कंपन्याचा आढावा घेतला असता सध्या बाजारामध्ये 1 कोटी 75 लाख पाकिट बियाणे उपलब्ध आहे. राज्यात विशिष्ट प्रकारच्या 8 ते 10 वाणाच्या बियाणांनाच शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे तुटवडा जाणवत असल्याचे कृषी विभागाचे म्हणणे आहे. केंद्र सरकारने खरीप 2024साठी कापूस BG 2चा दर जो आहे तो 864 रुपये निश्चित केला आहे. कापूस बियाणे जादा दराने विक्री करणाऱ्या कृषी सेवा तसेच कापूस उत्पादक कंपन्यावर कडक कारवाईचे निर्देश निविष्ठा व गुणनियंत्रण संचालक यांनी दिले आहे. तरीही काही ठिकाणी लिंकिंग आणि चढ्या दराने बियाणे विक्री होत असल्याचा दावा शेतकरी करत आहे.